माथेरानच्या पर्यटनाचं खास आकर्षण असलेल्या शार्लट लेक तलावावरील ओव्हरफ्लोचा सुरक्षित असणारा धबधबा स्थानिक प्रशासनाने पर्यटकांसाठी बंद केल्यामुळे पावसाळी पर्यटनावर टाच आली होती. पर्यटकांच्या आनंदावर तसेच स्थानिकांच्या व्यवसायावर गदा येत असल्याने माथेरान नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभारावर नागरिकांनी समाज माध्यमांवर उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. माथेरान पावसाळी पर्यटनाचं प्रमुख प्रेक्षणीय स्थळ म्हणून शार्लट लेक येथील ओव्हरफ्लो धबधब्याकडे पाहिले जाते आणि यामुळेच मान्सून पर्यटन हंगामात मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानला येत असतात. याचे गांभीर्य ओळखून माथेरान शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी माथेरान नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी राहुल इंगळे यांची आपल्या कार्यकर्त्यांसह भेट घेऊन माथेरान पावसाळी पर्यटनादरम्यान शार्लट लेक धबधब्याचे काय महत्व आहे हे पटवून दिले. या अनुषंगाने शार्लट लेक तलावासभोवती पर्यटकांच्या सुरक्षेसंदर्भात योग्य ती खबरदारी घेऊन सुरक्षा रक्षकांची देखील नेमणूक करून सदर धबधबा पर्यटकांसाठी खुला करून दिला जाईल, अशी ग्वाही शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांना देण्यात आली.
काल सीओ साहेबांशी मी भेट घेतली. सीओ साहेबांना काल बोललो का बाबा, ते वॉटरफॉल जो आहे, जे पर्यटक तिथं एंटरटेनमेंटसाठी येतात, ते तो मेन स्पॉट आहे आणि तो मेन स्पॉट तुम्ही बंद केला तर पर्यटकांवर लई फरक पडेल आणि गावकऱ्यांना बी पुष्कळ फरक पडेल त्या गोष्टीसाठी. तर पर्यटकांसाठी तो धोकादायक नाही आहे आणि पर्यटक तिथं चांगला एन्जॉय करू शकतो. ते धोकादायक नाही असं सीओ साहेबांना मी ते पटवून दिलंय. तर त्यांनी मला आश्वासन दिलं की 2 दिवसात मी ते वॉटरफॉल चालू करू.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.